युवा महोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात, नाशिककरांनी मोठ्या संख्येने उपस्थित रहावे-पालकमंत्री दादाजी भुसे. नाशिक राष्ट्रीय युवा महोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात असून या महोत्सवासाठी देशभरातील हजारो विद्यार्थी सहभागी होणार आहेत. या महोत्सवात नाशिककरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन नाशिक जिल्हा पालकमंत्री दादाजी भुसे साहेब यांनी केले. नाशिकमध्ये यंदाचा राष्ट्रीय युवा महोत्सव पार पडणार आहे. यासाठी जानेवारी बारा रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते महोत्सवाचे उद्घाटन होणार आहे. तत्पूर्वी काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे नाशिक दौऱ्यावर होते. शिंदे साहेबांच्या उपस्थितीत राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या मैदानाची पाहणी करण्यात आली होती. मुख्यमंत्री महोदयांनी दौऱ्यादरम्यान काही सूचना केलेल्या, त्यानुसार आज रात्री उशिरापर्यंत मंत्री दादाजी भुसे साहेब यांनी मैदानावर उपस्थित राहत आढावा घेतला. रात्री उशिरा पालकमंत्री कार्यक्रमस्थळी उपस्थित राहून आढावा घेत होते. यावेळी मंत्री गिरीश महाजन देखील उपस्थित होते. राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या मैदानाची पाहणी करून कामाचा आढावा घेतला, तसेच संबंधित अधिकाऱ्यांसोबत आढावा बैठक घेतली. यावेळी दादा भुसे साहेब म्हणाले की, नाशिकमध्ये बारा जानेवारीपासून राष्ट्रीय युवा महोत्सव पार पडणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या उद्घाटनासाठी उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रीय युवा महोत्सवाची संधी महाराष्ट्राला मिळाली, यासाठी मी केंद्र सरकारचे आभार मानतो. या कार्यक्रमाची तयारी अंतिम टप्प्यात असून कामकाजासाठी वीस समित्यांची नेमणूक करण्यात आली आहे. देशभरातून आठ हजार खेळाडू सहभागी होणार आहेत. तपोवन येथे उद्घाटन होईल. हनुमाननगरच्या मैदानात इव्हेंट होतील. कालिदास कला मंदिरात स्पर्धा होतील. तसेच महात्मा फुले सभागृहात फोटोग्राफी आणि इतर इव्हेंट होतील, तर रावसाहेब थोरात सभागृहात गायन स्पर्धा, उधोजी महाराज सभागृहात देखील विविध कार्यक्रम होणार आहेत. युवा महोत्सवाच्या माध्यमातून नाशिकला मोठं व्यासपीठ मिळाले आहे. नाशिकचे स्थानिक खेळाडू, कलाकार यांचा या महोत्सवासाठी सहभाग असणार आहे. युवा महोत्सवाच्या माध्यमातून एक मोठे व्यासपीठ नाशिकला मिळणार असल्याची भावना दादाजी भुसे यांनी व्यक्त केली. युवा महोत्सव म्हणजे नाशिकला ब्रँडिंगची मोठी संधी असून त्याचे सोने करू, असे मंत्री दादाजी भुसे म्हणाले.
स्वामी विवेकानंदजींच्या जयंतीच्या निमित्ताने युवक महोत्सव आणि दुग्ध शर्करा योग, राजमाता मासाहेब जिजाऊंची जयंती. मला वाटतं की मी संपूर्ण नाशिककरांना विनंती आवाहन करतो ही जी एक सुवर्ण संधी आपल्याला या निमित्ताने मिळालेली आहे. माननीय प्रधानमंत्री महोदय मोदी साहेब युवकांना आणि आपल्या सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत आणि देश पातळीवरनं जे आठ हजार युवक आपल्या शहरामध्ये येणार आहेत आणि पाच दिवस वेगवेगळ्या क्षेत्राशी संबंधित कार्यक्रम संपन्न होणार आहेत, या सर्व कार्यक्रमांमध्ये आपण सहभागी व्हावं. आलेल्या आठ हजार युवकांचं, युवतींचं आपण उत्स्फूर्तपणे आपली संस्कृतीच आहे आणि नाशिकची तर वैशिष्ट्य राहिलेलं आहे पाहुण्यांचं स्वागत करणं, त्या पद्धतीने आपण सर्वांचं स्वागत करावं. त्या निमित्ताने शहराचं स्वच्छता सुशोभीकरण आणखी मोठ्या पद्धतीने कसं करता येईल याही दृष्टिकोनातून प्रशासन पातळीवर कामकाज चालू आहे. आपणही त्यामध्ये सहभागी व्हावं, सहकार्य करावं अशी मी विनंती करतो. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून ऐतिहासिक वारसा असलेल्या आपल्या नाशिकचं देश पातळीवरचं नाव आणखी सकारात्मक अधोरेखित कसं होईल त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी आशीर्वाद आणि प्रयत्न करावेत अशी मी विनंती करतो.